Hello everyone, welcome back to my channel. तर चला आपण आता पाचव्या भागाला सुरुवात करत आहे. मित्रांनो, हे ऊसाचं जे राहिलेलं आहे त्याला ते आग लावलेली आणि तसंच आता आपण पुढं निघतो इथनं बघा. आणि आपल्याला इथं थोडासा डांबरी रोड लागलेला आहे आणि आता हा डांबरी रोड पास करून परत थोडासा डांबरी रोड आहे आणि तर पुढे गेल्यानंतर परत आपल्याला मातीचा रोड लागणार आहे. हे बघा ट्रॅक्टर ऊसाने भरून चाललेले आहेत ट्रॅक्टर सगळे. आणि आता तसंच आपण मी मागं जसं सांगितलेलं की ऊस जाळतात, तर आपण आता तिथं पोचतो आहे जवळच. आणि हा असा रोड आहे. आता हा रोड बघा किती खराब झाला आहे ट्रॅक्टर जाऊन जाऊन. आणि इथंच जवळ साखर कारखाना असल्यामुळं इथं ऊसाची हे होती. हे बघा इथं अशी आग लावतात ऊस जाळण्यासाठी आणि पूर्ण इतकी आग होती आणि इतका धूर होता, बापरे. कसं बसं आम्ही पळ काढला इथनं पटकन आणि पुढं निघालो. पुढं निघाल्यानंतर व्ह्यू बघा, हा सूर्य पूर्ण खाली गेलेला आहे आणि ऑरेंज कलरचं आकाश आणि हा पूर्ण मातीचा खडी असलेला रस्ता आणि साईडला हे बघा असं इतके टोचत होते, कोणाच्याही पायात चप्पल नाही आहे. आणि मी तेच व्हिडिओमध्ये सांगतो की इतकं पायाला टोचत होतं आमच्या आणि पाय इतके दुखत होते. आणि इथं थोडासा आमचा स्पीड थोडा कमी झाला होता, कारण का काय झालं होतं की इथं इतके खडे असल्यामुळे ते पायाला टोचत होते आणि आपल्याला सवय नसती विदाऊट चप्पल चालायची, त्यामुळं आम्ही इथं थोडा स्पीड कमी केला. आणि इथं आम्हाला 5:30 6 वाजून गेले होते आणि अंधार झाला होता. मागं बघा चंद्र किती मोठा आहे, पूर्ण म्हणजे पौर्णिमेचीच रात्र होती त्या दिवशी आणि इतकी मजा येत होती चालायला. आणि पुढं जाऊन आता आम्हाला अंधारात चालायचं होतं. तसे आमच्याकडे बॅटरी होते, पण बॅटरी किती वेळ चालणार. मग तसं कसं तरी आम्ही आणि एक मागं गाडी पण होती टू व्हीलर, सोबतच होते आमच्या ते काका, की कोणाला काय लागलं काय पाणी हवं असेल तर ते थांबत होते. आणि ह्या रोडने पूर्ण बैलगाडीमध्ये आहे ना ऊस भरून चालला होता. आणि आता इथं बघा, इथं आता पूर्ण अंधार झाला आणि मी इथं व्हिडिओ थांबवला आहे. आणि फायनली आम्ही चकलांबे फाट्याला आलो. इथं अंधार असल्यामुळे आता व्हिडिओ काढत नाही मित्रांनो, आणि इथं आपण थांबतोय. आणि मित्रांनो, पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.